नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र SET 2025 जी की 15 जून 2025 रोजी झालेली आहे, तिचा पेपर 2 Geography हिची ऑफिशियल Answer Key बघणार आहोत. आपण सध्या पेपर सेट बीमधील प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. हा सेट बी आहे हे लक्षात ठेवायचं, या ठिकाणी सेट बी आहे. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, IPCC AR6 संश्लेषण अहवालानुसार 1901 आणि 2018 दरम्यान जागतिक सरासरी समुद्र पातळी टिंबटिंब इतकी वाढली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 0.20 मीटर. 2 नंबरचा प्रश्न बघा, डॅश डॅश हा समुद्राच्या पाण्यात सर्वात मुबलक असलेला घटक आहे की ज्याचा रेडियन्स टाईम सर्वात जास्त आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, क्लोराईड. क्वेश्चन नंबर 3 बघा, समुद्राच्या पाण्यात थरांची यादी, यादी क्रमांक 1 आणि त्याची घनता दिलेली आहे. यादी 1 आणि यादी 2 यांचं या ठिकाणी जोड्या जुळवायच्या होत्या. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 4 बघा, खालीलपैकी कोणता बायोम कोरडा उन्हाळा आणि आर्द्र हिवाळ्यामुळे प्रभावित होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भूमध्यसागरीय बायोम. 4 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 5 नंबरचा प्रश्न बघा, IPCCच्या सहाव्या मूल्यांकन अहवालानुसार, हे विधान क्रमांक 1 आहे बघा, IPCCच्या सहाव्या मूल्यांकन अहवालानुसार जर तापमान 1.5 अंश सेंटीग्रेडच्या पुढे गेले तर ध्रुवीय किनारपट्टी आणि पर्वतीय प्रदेशातील संपूर्ण परिसंस्था कायमची नष्ट होईल. कारण काय? हरितगृह वायूंचे सातत्याने होणाऱ्या उत्सर्जन हे हरितगृह प्रभावाची तीव्रता वाढवते. प्रश्न क्रमांक 3 5चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ए व आर हे बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, IPCC संबंधित खालीलपैकी अयोग्य पर्याय ओळखा. प्रश्न क्रमांक 6चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, IPCC म्हणजे हवामान बदलासंबंधी आंतरशासकीय पक्ष. प्रश्न क्रमांक 7 बघा, जोड्या जुळवायच्या होत्या, वनस्पती समुदाय आणि थर यांच्या जोड्या जुळवायच्या होत्या. तर सातवा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर आहे.
आपण काय करायचं, प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वतःच्या ॲन्सर कीमधील प्रश्न, स्वतःच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न बघून त्या त्या प्रश्नांची उत्तरं बघायची आहेत. आपला या ठिकाणी उद्देश हा आहे की आपण ही जी ऑफिशियल ॲन्सर की अनाऊन्स करत आहोत या ठिकाणी, तर त्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्शन घेण्याजोगे प्रश्न आहेत त्याचे ऑप्शन आणि ते प्रश्न हे सेट क्रमांक बीनुसार द्यायचे आहे तुम्ही, जेणेकरून तुम्ही हे कमेंटमध्ये टाका, मग त्यावरती आपण ऑब्जेक्शन घ्यावं किंवा नाही याबद्दल आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. प्रश्न क्रमांक 8 बघा. डॅश डॅश या चक्रात विजा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नत्रवायू. पृथ्वीच्या परिस्थितिकीतील विविध समुदाय गटांच्या स्तरांची चढत्या क्रमाने मांडणी करा. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लोकसंख्या, समुदाय, परिसंस्था आणि बायो. 10वा प्रश्न बघा. क्योटो प्रोटोकॉल संदर्भात खालील अचूक विधान कोणते आहे? 10व्या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक डी, ए, बी, सी हे बरोबर आहेत. क्योटो प्रोटोकॉल संदर्भात हा प्रश्न होता. 11वा प्रश्न, आम्ल पर्जन्यामध्ये योगदान देणारे प्रमुख घटक कोणते? 11वा प्रश्न बघा, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईडचे संयुगे. ऑप्शन क्रमांक 12 बघा. प्रश्न क्रमांक 12 बघा. कार्बन ट्रेडिंगची संकल्पना हे टिंबटिंब संकल्पना टिंबटिंब हे आंतरराष्ट्रीय समझोत्यादरम्यान झालेले आहे. 12चं ऑप्शन क्रमांक 1 क्योटो प्रोटोकॉल. 13 बघा. शाश्वत विकासाच्या गरजा पूर्ण करण्यास जे तंत्रज्ञान पूरक ठरते त्यास डॅश डॅश असे संबोधले जाते. 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सुयोग्य तंत्रज्ञान. प्रश्न क्रमांक 14 बघा. याच्यात जोड्या जुळवा आहे. नागरी घटना आणि गुणधर्म यांचं जोड्या जुळवायचे आहे. उमल्यान नगर समूह, ग्रामीण नागरी संक्रमण आणि उपनगर या संदर्भातील त्या जोड्या होत्या. तर 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक व्ही. आपण या ठिकाणी मोबाईलवरती व्हिडिओ शूट करत आहोत, त्यामुळे आपण जर योग्य क्लिअरिटी येत नसेल तर क्लिअरिटी वाढवून घ्यायची आहे व्हिडिओची, त्यानुसार आपल्याला तो व्हिडिओ व्यवस्थित दिसू शकतो. 15वा प्रश्न बघा. यादी एक ह्या ठिकाणी पण जोड्या जुळवायच्या आहे. पहिली यादी आहे संक्रमणावस्थेची, दुसरं आहे वर्णन. तर उच्च स्थिरावस्था, प्राथमिक विस्तारावस्था, उत्तर विस्तारावस्था, कमी स्थिरावस्था अशा प्रकारच्या या जोड्या आहेत. या 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी.
16वा प्रश्न बघा, या ठिकाणी ही जोड्या दिलेल्या आहेत. वस्त्यांचे प्रकार आणि यादी दिली बघा. रेषीय, विकृत, केंद्रीय सघन आणि ताराकृती अशा जोड्या दिलेल्या आहेत. तर 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी. 17वा प्रश्न बघा, विकसित देशांमधील लोकसंख्या धोरणे हे प्रामुख्याने जन्मदर वाढवण्यावर लक्ष केंद्रित करतात. त्याचं कारण काय, कारण दिलेलं आहे बघा त्यांनी आरमध्ये बघा, कारण कमी किंवा स्थिर जन्मदरामुळे विकसित देशांना आव्हानांचा सामना करावा लागतो. खालीलपैकी कोणते बरोबर आहे? 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे ए व आर अचूक आहे, परंतु आर हे अ चे अचूक स्पष्टीकरण नाही. 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. 18वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अंतर्गत स्थलांतराचे मोजमाप नाही? 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, निव्वळ स्थलांतर दर. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात ग्रामीण वस्त्याची घनता अधिक आहे? 19चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बिहार. भारताच्या राष्ट्रीय लोकसंख्या 2000 धोरण 2000चा कोणता भाग नाही? 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 80% शालेय मुलांना पोषक पूरक आहार देणे. 21वा प्रश्न बघा, भारतातील रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियाने पहिले राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण केव्हा केले होते? तर ऑप्शन 21 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1950-51. 22वा प्रश्न बघा, खालील विभागात सुसंगत अचूक पर्याय निवडा. भूगोलातील स्थिती ही डॅश डॅश. 22वा प्रश्न आहे बी, अधिक बृहद क्षेत्रातील प्राकृतिक व सांस्कृतिक स्थितीशी संबंधित असते. 23वा प्रश्न बघा, अंतर व लोकसंख्या आकार स्थलांतर स्थानादरम्यान प्रमाण व दिशा निर्धारित करते, हे कोणत्या स्थलांतर प्रारूपामध्ये सूचित केले आहे? 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गुरुत्व प्रारूप. 24वा प्रश्न बघा, कृषी उत्पादकता मोजण्याचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जमीन वापराचे तर्कशुद्ध नियोजन. 25वा प्रश्न बघा, अखिल भारतीय मृदा आणि भूमी उपयोजन सर्वेक्षण संस्था 1970ने भारतातील डॅश डॅश भूमी उपयोजन क्षमता गट ओळखले आहेत. 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 8 भूमी उपयोजन क्षमता गट ओळखले आहेत बघा. 26वा प्रश्न आहे, हा देखील जोड्या जुळवा आहे. कच्च्या मालाच्या स्रोताच्या आधारे उद्योगांचे प्रकार दिलेले आहेत आणि उद्योग दिलेले आहेत. तर या ठिकाणी जोड्या जुळवायच्या आहेत. तर 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 27वा प्रश्न बघा, ॲलन फ्रेड यांनी 1967मध्ये डॅश डॅश या नावाने आपला सिद्धांत प्रकाशित केला, ज्यामध्ये त्यांनी औद्योगिक निर्णयांचे विश्लेषण स्पष्ट करण्यासाठी वर्तणूक मोस तयार केले. 27व्या प्रश्नाचं उत्तर आहे वर्तन आणि स्थान. 28वा प्रश्न बघा. माझ्या मते आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये फक्त प्रश्न दाखवूयात आणि त्याचे उत्तर सांगूया, यामुळे तुमचा वेळ वाया जाणार नाही. आपल्याला प्रश्नपत्रिका आपल्यासमोर असेल, आपला सेटही आपल्यासमोर असेल. आपला या ठिकाणी उद्देश हाच आहे की आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सेट क्रमांक बीनुसार ज्या प्रश्नांवरती तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे आणि ते कशाच्या आधारावर घ्यायचं आहे हे आपण स्पष्ट करायचं आहे. म्हणजे आपण याच्यावरती स्वतंत्र व्हिडिओ परत एकदा बनवू शकतो. तर 28वा प्रश्न बघा. 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 29वा प्रश्न बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 30वा प्रश्न बघा, 30व्या प्रश्नाचा आहे ऑप्शन क्रमांक सी. 31वा प्रश्न बघा, 31व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. 32वा प्रश्न बघा, 32व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर आहे बघा. 33वा प्रश्न बघा, 33व्या प्रश्नाचा आहे ऑप्शन क्रमांक बी. 34वा प्रश्न बघा, 34व्या प्रश्नाचा आहे ऑप्शन क्रमांक बी. 35वा प्रश्न बघा, 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 37व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 38वा प्रश्न बघा, 38व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 39वा प्रश्न ऑप्शन क्रमांक 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. 41व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 42वा प्रश्न आहे ऑप्शन क्रमांक बी. 43वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक बी. 44वा प्रश्न बघा, 44व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. 45व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 47व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 48व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उत्तर आहे, सॉरी.
49व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 50व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 51वा प्रश्न बघा, 51व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 52वा प्रश्न बघा, 52व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. 53वा प्रश्न बघा, 53व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. 54वा प्रश्न बघा, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 55वा प्रश्न आहे ऑप्शन क्रमांक बी. 56वा प्रश्न आहे बघा ऑप्शन क्रमांक बी. 57वा प्रश्न क्रमांक बघा, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. 58वा प्रश्न क्रमांक आहे, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 59वा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे बी. 60व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 61वा प्रश्न बघा, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 62वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक डी. 63वा प्रश्न बघा, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. 64वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक बी. 65वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक सी त्याचं उत्तर आहे. 66वा प्रश्न बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 67वा प्रश्न बघा, याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. 68वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक ए. 69वा प्रश्न ऑप्शन क्रमांक सी. 70वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक ए ह्याचं उत्तर आहे. 71वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. 72वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक ए हे याचं उत्तर आहे. 73वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक डी हे याचं उत्तर आहे. 74वा प्रश्न ऑप्शन क्रमांक ए हे याचं उत्तर आहे. 75वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक ए हे याचं उत्तर आहे. 76वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. 77व्या प्रश्नाचं ऑप्शन क्रमांक ए उत्तर आहे. 78वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. 79वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर आहे.
80वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. 81वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर आहे. 82वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक ए हे याचं उत्तर आहे. 83वा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक ए हे याचं अचूक उत्तर आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी सांगतो की हा पेपर बी आहे, सेट बी आहे. आपल्या आपल्या सेटमधील आपले प्रश्न बघायचे आहे, परंतु सांगताना कमेंटमध्ये लिहिताना एकतर पूर्ण प्रश्न लिहा किंवा सेट क्रमांक बीनुसार प्रश्न क्रमांक लिहा आणि त्याचं तुम्हाला अपेक्षित उत्तर आणि ऑफिशियल ॲन्सर कीनुसार असलेलं उत्तर यामधील तफावत सांगा. त्यावरती ऑब्जेक्शन कोणत्या आधारावर आपण घेऊ शकतो याचा आपण स्वतंत्र व्हिडिओ परत एकदा बनवणार आहोत. तुम्ही जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्या, म्हणजे आपण सेकंड व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त तुमच्या ज्या शंका आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करू. प्रश्न क्रमांक 84चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 85चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 86चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 87चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 88चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 89चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 90चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 91चं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 92चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. 1 2 3 4 हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 93चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर आहे बघा. प्रश्न क्रमांक 94चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 95चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 96चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 97चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 98चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 99चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 100चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो की हा व्हिडिओ हा फक्त पेपर सेट क्रमांक बी आणि तुमचा पेपर सेट यामधील प्रश्नांची तुम्ही मला सांगड घालता यावी त्यासाठी फक्त सेट आणि आपल्यामधील संपर्काचं एक माध्यम तयार व्हावं त्यासाठी आपण हा एक व्हिडिओ बनवत आहोत. या ठिकाणी पेपर सेट क्रमांक बीमधील प्रश्न क्रमांक द्यायचं आहे. त्यात ऑफिशियल आन्सर कीनुसार उत्तर काय आहे आणि तुम्हाला अपेक्षित उत्तर काय आहे हे आपण जर कमेंट बॉक्समध्ये दिलं आणि आपण जास्तीत जास्त प्रतिसाद दिला तर आपण डिटेल व्हिडिओ स्वतंत्र बनवूयात आणि ऑब्जेक्शन घेताना त्याच्यासाठी कुठले ऑफिशियल डॉक्युमेंट्स असतील किंवा ऑफिशियल संदर्भ कुठले वापरावेत जे की विद्यापीठामार्फत ॲक्सेप्ट केले जातील याबाबत आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना आपण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.